राम राम मित्रांनो, सकाळी 4:30 वाजल्याने आपण उठलेलो. आता जाणार योगा करण्यासाठी. त्यानंतर आपली यशवंती तयार आहे आणि निघालो योगा करण्यासाठी. योगा झाल्यावर आपण आलो येडशी येथे पोहण्यासाठी. पोहायला आलो तर घरी, पण थंडी होती आणि कपडे काढून पण बसलो. जाव का नाही विचार चालू होता. शेवटी गेलो आत नाही आणि मग मारली एक सूर. मग मनसोक्त अर्धा एक घंटा पोहलो आम्ही, मजा केली. उड्या मारून पोहणं झाल्यानंतर दोन दोन बकेट आम्ही अंगावर घेतल्या. त्यानंतर अंग गिंग पुसून मस्त चकाचक. त्यानंतर भोलेबाबाचं दर्शन घेतलं आणि घरचा रस्ता धरला. आता घरी येताना तर भूक तर लय लागली होती. आता म्हटलं काय करावं. मग संजय भाऊ म्हणे चला म्हणे नाश्ता गिस्ता करू. मग कॅन्सल नाश्ता करू तर म्हटलं भाऊ बिना तेलाचा, कारण एवढं मेहनत करून काय फायदा मग, नाही तर मग आहे की नाही. वणूचा पाटा प्लॅनिंग ठरलं मग वणूच्या फाट्यावर जायचं. मग वणूच्या फाट्यावर जाऊन नाश्ता करायचा काय, मग तिथं आहेत पप्पाया, पप्पाया जायचं खाऊन. दोघं जणं गेले महाराजांनी समोर, आम्ही गेलो मागून डांगे सर आणि मी. आम्ही जायच्या पहिले आहे ना वडा गिडा दाबून बसले. संजय भाऊला तर म्हटलं होतं का हो, आपलं ठरलं होतं तेलकट खायचं नाही म्हणून तुम्ही दाबला त्याच्या वडा. म्हणे पपाया तोडलाच नाही म्हणे, पपायाला टाईम आहे म्हणे. मग आल्या पपाया, तोपर्यंत आम्ही वडा खोलला. मग घेतल्या पपाया दोन तीन, मस्त कापल्या आणि मग रपा रप रपा रप टप्पू हाणणं सुरू. अशा प्रकारे पपया लय गोळा लय गोळा करू करू सबन हाणल्या त्यातल्या. मग निघालो आम्ही आता घराकडे. संजय भाऊ म्हटलं का हो पैसे, तर म्हणे डांगे सर देते. मग काय दिले सर. मग काय बसलो गाडीवर, आलो घरी. घरी येताना वाजले 9:30. मग काय फॉलो करा, लाईक करा, वाटलं तर कमेंट करा.